विश्वगुरू भारताचे निर्माते विकास पुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा कोकणचे भाग्यविधाते राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष घ्या तो कुठल्याही आमदाराचा बॉडीगार्ड आहे की नाही ड्रायव्हर आहे की नाही या काही रस नाहीये पण मुद्दा हा आहे की एखाद्या माणसाला रस्त्यामध्ये अमानुष मारहाण करण्यापर्यंत एखाद्याची मजल जाते हिंमत होते हे वातावरण का तयार होतं कारण कायदा नावाची गोष्टच अस्तित्वात नाही ना कायद्याचा ना। ना ता धाक धाकून आलं असतो बरं कायद्याचा धाक असणारी माणसं असं वागत नाहीत ती भर रस्त्यात अशी कुणाला माराले करत नाहीत आणि ती अशी टेबलावर उभी राहून लोकप्रतिनिधी धांगर धिंगर नाचतही नाहीत असो फार मोठा विषय होईल अंधारे मॅडम तुम्ही बऱ्याच वेळा टेबलावर नाचले टेबलावर नाचले बोलताय आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही शिवसेनेत आलात कधी हे पहिले शोधा आम्ही शिवसैनिक आहोत आणि ज्या वेळेस आम्ही टेबलावरती आम्ही जो उत्सव साजरा केला ना त्या दिवशी शिवसेनेचा आमदार मुख्यमंत्री झाला होता <laughs> आपण शिवसेनेत आलात कधी हे पहिलं पण <laughs> त्याच्याने सत्य बदलायला नाही ना मी कधी आले उत्तर माहित आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे हे तुम्ही सांगण्याची गरज नाही आणि बोलताय ना संपूर्ण महाराष्ट्राने अगोदर काय बोललेलं असणार हे संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे ही भाषा फार सुंदर आहे बोलत राहा बोलत राहत थरवेळी तुम्ही बोलत राहिला बोलायचं तेच चांगलंय तुम्ही बोला तुम्ही बाळासाहेबांवर बोला तुम्ही आमच्या देवा ते चांगलंय बोला थरवेजी बोला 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 टेबलावर नकावर मारहाण करा गुंडागिरी टेबलावर नाचलो आम्ही आम्ही शिवसैनिक मुख्यमंत्री झाले म्हणून नाचलो <laughs> ए, ए, बारे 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 ते बघा शिवसेनेमध्ये आणि येऊन तुम्ही आता जे काही बोलावं लागलं ना आतापर्यंत हे फार भारी आहे भारी आहे हे भारी आहे तुमचं फार तुमचं ते कधीही आलो ना आहे तुमच्या सगळ्यांची जी कृती आहेत ना ती बदलणार नाही लक्षात घ्या त्याच्या डेफिनेशन्स बदलणार नाही त्याचे संदर्भ बदलणार नाही तुमची जी गुंडागर्दी आहे त्याचं समर्थन होणार नाही काहीही केलं तरी तुम्ही काहीही आम्ही बघा आम्ही त्या भांडणाचं समर्थन करतच नाहीयेत ते दोन्ही आपापसात कार्यकर्त्यांच्यात वाद होत असतात वाद काय होत नाही प्रकार नाहीये पण त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल पण आपण त्याचं कारण नसताना त्याचं भांडवल करताय ना त्या ठिकाणी हे चुकीचं आहे असणं फार खोट असणं फार सोपं आहे चला